आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार उद्धव ठाकरे यांचा निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये होणार आहे चंद्रशेखर नाशिक लोकसभा नाशिकच्या जागेचा निर्णय एकनाथ शिंदे यांना घ्यायचा हा तिढा सोडवाच लागेल शेवटचे दोन दिवस राहिले त्यांनी आज मुंबई केली नाशिकही करतील नाशिकची निवडणूक पाचव्या टप्प्यात आहे वीस मेला मतदान आहे आज एक तारीख आहे वीस दिवस बाकी आहे वीस दिवसात किती प्रचार करणार कुठलाही प्रचार दहा ते बारा दिवस तुम्हाला खरी निवडणूक दिसेल नाशिकमध्ये मी आज दिंडोरी लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला आलोय नाशिकची जागा एकनाथ शिंदे अजित पवार बसवून ठरवतील ती जागा त्यांनी दोघांनी बसून ठरवायची आहे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे निर्णय घेतील ऑन भाजप दावा भाजपने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह सोडलेला आहे ऑन भुजबळ प्रचार भुजबळ यांनी विदर्भात खूप प्रचार केला दुसऱ्या टप्प्यातही प्रचार केला तिसऱ्या टप्प्यात जास्तीत जास्त राष्ट्रवादी लढत आहेत नाराज? नाराज ते महायुतीतील मोठे नेते आहे नेते आहेत आहेत जबाबदार एका लोकसभेवरून नाराज होणारे नेते नाहीत अत्यंत जबाबदार नेते आहेत कार्यकर्त्यांना भावना असतात आपल्या नेत्यांनी लढायला पाहिजे महायुती जेव्हा निर्णय घेते तेव्हा सर्वांनीच त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे आणि ती आम्ही करत आहोत उद्धव ठाकरे मी आज सकाळीच त्यांचं उत्तर निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये होणार आहे उद्धव ठाकरे यांच्या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी पेन बघितला नाही अडीच वर्षात ते दोनच दिवस मंत्रालयात आले अडीच वर्षात दोनच दिवस विधान मंडळात आले महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला उद्धव ठाकरे यांच्या सरकारचा कोणताही फायदा झाला नाही महाराष्ट्र दहा वर्ष मागे आला उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं नुकसान केलंय या राज्याच्या प्रत्येक चौदा कोटी जनतेमध्ये लायक विकास पुरुष देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असे नालायक लोक कितीतरी बोलले त्याला अर्थ नाही दिली म्हणून माघार घेतली नाराजी भुजबळ साहेबांना कुठलीही नाराजी नाही आहे भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत ते एका लोकसभेच्या जागेवर नाराज होणारे नेते नाही आहेत ते अत्यंत जबाबदार नेते आहेत त्यामुळं काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात प्रत्येकाच्या भावना असतात त्या भावना काय देत साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे लढले पाहिजे पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे आणि ते आम्ही करतोय लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचार जोरदार सुरू असताना मोठी नेते त्यामध्ये स्वामी शांतगिरी यांचं नाव पुढे आहे आज गिरीश महाजन त्यांच्या आश्रमात दौरा भेट दिलेली आहे मी आधीच सांगितलं हा निर्णय एकनाथ शिंदेजीना घ्यायचा आहे हा निर्णय माहिती त्यांच्याकडे सोपवला आहे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे साहेब भाजपने देखील दावा केला मी आताच सांगितलं की भारतीय जनता पार्टीनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नाशिक मध्ये कुठलाही दावा केला नाहीये आमच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी एकनाथ शिंदेना सांगितलं की महायुतीचा निर्णय त्यांनी करावा लोकसभेच्या लोकसभेच्या जागा एकनाथ शिंदेजींना निर्णय घ्यायचा आहे पण आपल्याला काय वाटतं कधीपर्यंत हा सोडवाच लागेल ना आता वीस मे पर्यंत करा शेवटच्या आता दोन दिवस राहिले करतील आज त्यांनी मुंबई केली आहे नाशिकही करतील पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर